मुंबईत आज दिवसभर प्रचाराचे धूम पाहायला मिळणार आहे. आज दिवसभरात भाजप नेते आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, रावसाहेब दानवे, राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे तर काँग्रेस खासदार ज्योतिरादित्य सिंधिया आणि मनीष तिवारी यांच्या सभांचं आयोजन करण्यात आलं आहे. भाजप नेते किरीट सोमय्या यांच्याकडून सेनेवर बिनबुडाचे आरोप केले जात आहेत. नुसते आरोप करण्यापेक्षा सोमय्या यांनी केंद्र आणि राज्य सरकारकडे रीतसर तक्रार करावी आणि योग्य ते पुरावे द्यावेत असं आव्हान सेनेचे खासदार राहुल शेवाळे यांनी दिले आहे. सोमय्यांनी शिवसेनेवर केलेल्या आरोपांना उत्तर देण्यासाठी शेवाळे यांनी पत्रकार परिषद घेतली, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी त्यांच्यासोबत सोमय्या यांचे सहकारी शेखर वैष्णव हे सुद्धा उपस्थित होते.
संपत्तीची जर माहिती असेल तर केंद्रात वारंवार आम्ही सांगतो, केंद्रात आणि राज्यात त्यांची सत्ता, त्यांनी संपत्तीची माहिती घ्यावी. आणि किरीट सोमय्याला संपत्तीचं सांगण्याचा मागण्याचा अधिकार कोणी दिलेला आहे? किरीट सोमय्या स्वतः ब्लॅकमेलर आहे, स्वतः बिल्डरांचा दलाल आहे आणि अशा लोकांच्या आव्हानांना आम्ही भीक घालत नाहीये.
सध्या निवडणुकीची धूम आहे, त्यामुळे प्रत्येक जण प्रचारासाठी वेगवेगळे फंडे वापरतात. मुंबईतही भाजपच्या नेत्या शायना एनसी यांनी सायकलवरून प्रचार केला. भायखळा परिसरात त्यांनी भाजपचे उमेदवार रोहिदास लोखंडे यांचा प्रचार केला. यावेळी कार्यकर्त्यांनीही सायकलनं वॉर्ड पिंजून काढला. पुणे महापालिका निवडणुकीच्या रिंगणात उतरलेल्या उमेदवारांपैकी सतरा टक्के उमेदवार गुन्हेगारी पार्श्वभूमी असल्याची माहिती समोर येते. एडीआर आणि महाराष्ट्र इलेक्शन वॉच या संस्थांनी केलेल्या पाहणीत ही माहिती समोर आली. असोसिएशन फॉर डेमोक्रॅटिक रिफॉर्म म्हणजेच एडीआर ही संस्था निवडणुकीला उभ्या असलेल्या उमेदवारांच्या सांपत्तिक आणि गुन्हेगारी पार्श्वभूमीचा तपशील जाहीर करते. यानुसार सर्वाधिक गुन्हेगार उमेदवार राष्ट्रवादीत असल्याचं समोर आलंय. भिवंडीत रिक्षा चालकांच्या मारहाणीत एसटी चालकाचा मृत्यू झाल्याच्या घटनेनंतर पिंपरीत पुन्हा एकदा एसटी चालकाला मारहाण करण्यात आली. एसटी समोर आडवी लावलेली गाडी काढायला सांगितल्याचा राग आल्यानं एका खाजगी वाहन चालकानं प्रवाशांसह एसटी चालकाला मारहाण केली. त्यानंतर संतप्त एसटी चालक, वाहक आणि कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन सुरू केलं. मारहाण झालेले चालक सांगलीतल्या विटा एसटी आगाराचे कर्मचारी असल्यानं तिथेही हे आंदोलन छेडण्यात आलं. अखेर पाच तासांनी आरोपी निखिलेश राजपूतला अटक करण्यात आली आणि हा बंद मागे घेण्यात आला. नवी मुंबईच्या तळोजातील कैद्याला पोलिसांनीच पळवल्याचं समोर आलंय. शनिवारी कारागृहातच शिक्षा भोगणारा प्रेम म्हणजेच हनुमंत पाटील हा जे जे रुग्णालयातून पोलिसांच्या हातावर तुरी देऊन पसार झाल्याची बातमी आली होती. मात्र रुग्णालयातून नाही तर हॉटेलमधून पाटीलनं पळ काढल्याचं चौकशीत समोर आलंय. या प्रकरणी तीन पोलिसांना निलंबित करण्यात आले. पोलिसांना चाळीस हजारांचं आमिष दाखवून पळ काढल्याचं समजतंय. एका हॉटेलमध्ये हनुमंत पाटील त्याच्या पत्नीला भेटण्यासाठी आला होता आणि तिथूनच तो पसार झाला. हनुमंत पाटीलला पळून जाण्यास मदत केल्याबद्दल त्याच्या पत्नीला पोलिसांनी अटक केली आहे.
मीरा भाईंदरमध्ये भाजप कार्यकर्त्यांच्या डान्सचा व्हिडिओ व्हायरल झाला. भाजप कार्यकर्त्याच्या वाढदिवसानिमित्त भाजप कार्यालयात आयोजित करण्यात आलेल्या पार्टीत महिला पुरुष कार्यकर्त्यांनी हा डान्स केला होता. मात्र पार्टी कार्यालयातच डान्स करून पक्षाची शिस्त मोडल्याचा आरोप या कार्यकर्त्यांवर ठेवण्यात आला. या घटनेनंतर भाजपच्या पाच कार्यकर्त्यांनी आपला राजीनामा दिला आहे.